नमस्कार मित्रांनो, आयुष्याचा खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे, जिथे होते चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल. मित्रांनो, आपल्याला सर्वांना हे माहिती आहे की खाद्यपदार्थात भेसळ किंवा भेसळयुक्त पदार्थ खाल्ल्याने आपल्या आरोग्यावर किती परिणाम होतात. आपण मागच्या काही दिवसात हे बऱ्याच वेळेला ऐकले असेल की बाजारात बनावटी पनीर मोठ्या प्रमाणात मागवले गेले आहे. याचे खरे कारण हे आहे की जास्त नफा कमावणे. आपल्याला हे माहितीच आहे, पनीर बनवण्याची प्रक्रिया मात्र खूप लांब असते आणि यामध्ये तुम्हाला भरपूर दुधाची गरज असते. जर तुम्ही 1 किलो दुधापासून पनीर बनवलं तरी त्यापासून थोडंच पनीर बनवलं जातं. त्यामुळे नफा कमवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी आणि कमी दुधापासून जास्त पनीर बनवण्याकरता बाजारात लोक त्यात अशा प्रकारच्या गोष्टींची भेसळ करतात, ज्यामुळे ते पनीर अगदी खऱ्या पनीरसारखेच वाटते, ज्यामुळे ते कमी दुधापासून जास्त उत्पादन मिळवू शकतात. पनीरची सर्वात मोठी समस्या ही आहे की याचे शरीरावर होणारे परिणाम लगेच दिसत नाही, तर तो दीर्घकालानंतर दिसतो. ही एक समस्या आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही विकत आणलेल्या पनीरमध्ये भेसळ आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला माहीत असलेली टेस्ट आहे, ती म्हणजे आयोडीन टेस्ट. मला खात्री आहे की बहुतेक लोकांनी त्याबद्दल ऐकले असेल. ही एक अतिशय सोपी चाचणी आहे जी FSSAI यांच्याकडून त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर नमूद केली आहे. या टेस्टमध्ये तुम्हाला हे समजते की तुमच्या पनीरमध्ये स्टार्च आहे की नाही. होय, बरेच लोक पनीरच्या आत स्टार्च किंवा आरारूट पावडर किंवा अगदी मैदा, डिटर्जंट पण घालतात. तर तुम्हाला त्यासाठी एक छोटी टेस्ट करायची आहे. तुम्हाला पनीरचा एक छोटा तुकडा घ्यावा लागेल आणि त्यामुळे आयोडीनचे काही थेंब पनीरवर टाका. जर पनीरचा रंग निळा, जांभळा अथवा काळा झाला असेल तर मग तुम्ही त्यात समजा की त्यात नक्कीच स्टार्च टाकण्यात आला आहे. आणि जर आयोडीनचा रंग तसाच बदलला नाही तर याचा अर्थ हा आहे की तुमच्या पनीरमध्ये स्टार्च अजिबात नाही. पण हे लक्षात ठेवा, ही जी टेस्ट आहे ती केवळ स्टार्च ओळखण्यासाठीच केली जाऊ शकते. आपण आता पुढे वळूया की तुम्ही नकली पनीरला ते स्पर्श करून पण ओळखू शकता. जर तुम्ही बाजारातून सुट्टे पनीर खरेदी करीत आहात आणि मी तुम्हाला दाखवते की जे आर्टिफिशियल पनीर आहे ते खूप ड्राय असते आणि त्यात जास्त प्रमाणात पाणी नसते आणि त्यात जर पाण्याचे प्रमाण असले तरी ते शुद्ध पनीर असेल तर ते सहजपणे तुटते आहे का हे तुम्ही पाहू शकता किंवा तुम्ही त्याला हातावर घेऊन रगडू शकता. जर ते सहज तुटत असेल तर याचा अर्थ ते शुद्ध पनीर आहे, म्हणजे हे पनीर दुधापासून बनवलेले आहे किंवा मलईपासून बनलेले आहे.
आणि जर ते कृत्रिम असेल तर ते थोडेसे रबरासारखे होईल आणि सहजपणे तुटणार नाही. तसेच यामध्ये कुठल्या मिसळलेल्या रसायनांचा वास तर येत नाही ना, ते पनीरचा वास घेऊन तुम्ही बघू शकता. त्याला तुम्ही चाचणी करून पाहू शकता की त्याला दुर्गंधी तर येत नाही ना. कुठल्या प्रकारचा रासायनिक वास येत नसेल तर ते पनीर शुद्ध आहे आणि त्यात कोणत्याही प्रकारचा रासायनिक वास येत असल्यास त्यामुळे तुम्ही ते पनीर खरेदी करणे मात्र नक्कीच टाळले पाहिजे. मित्रांनो, कधी कधी शुद्ध पनीर जे असते ते एकदम मऊ असते. जसे आपण पाहत आहात की हे पनीर एकदम मऊ आहे आणि जर हे पनीर कृत्रिम पद्धतीने बनवलेले आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला चिरा पडलेल्या सापडतील. पण असे जरुरी नाही आहे की तुम्हाला एकदम मऊ असलेले कृत्रिम पनीर सुद्धा बाजारात मिळू शकते. मग या केसमध्ये आपण त्याला तोडून बघू शकतो किंवा त्याची चव बघू शकतो आणि जर त्याला थोडी खारट चव लागत असेल तर मग हे पनीर विकत घेण्यापासून तुम्ही वाचू शकता. तसेच बऱ्याच वेळेला असेही होते की बाजारात जर सुटे पनीर असेल तर तुम्ही ते हातामध्ये घेऊन तुम्ही त्याच्या शुद्धतेची पडताळणी करू शकता. पण जर तुम्ही पॅकेटमधले पॅक्ड पनीर घेत असाल तर चांगल्या नामांकित ब्रँडचे पनीर जरूर घ्या. जर तुम्ही चांगले पॅक्ड पनीर घेत असाल तर त्या पनीरवरचे फूड लेबल तुम्ही वाचत जा. मित्रांनो, तुम्ही फूड लेबल्स वाचण्याची सवय लावली पाहिजे. तर त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल पदार्थ दिसत आहेत किंवा एखादा माहिती नसलेला पदार्थ आपल्या वाचण्यात आला तर मात्र आपण ते विकत घेणे टाळावे. तुम्ही घरी आल्यावर पनीरची चव कशी लागते आहे हे पाहू शकता. तसेच त्याला काही रासायनिक वास तर नाही ना. जसे की आम्ही आपल्याला पहिले सांगितले की आपण ते तोडून पाहू शकता आणि त्यावेळी जर तुम्ही आयोडीन चाचणी करू शकता, त्यामुळे तुम्हाला त्या प्रकरणात नक्कीच तक्रार करावी लागेल. तुम्ही FSSAI च्या वेबसाईटला भेट देऊन तक्रार करू शकता, सोशल मीडियावर टॅग करून पण तक्रार करू शकता, ग्राहक न्यायालयात जाऊन केस दाखल करू शकता, जेणेकरून भविष्यात तो ब्रँड तुम्हाला कृत्रिम पनीर विकणार नाही. आता पुढची टेस्ट आहे ती अरहर डाळीची किंवा तूर डाळीची चाचणी. ही चाचणी FSSAI द्वारे त्याच्या वेबसाईटवर देखील पोस्ट केली गेली आहे. त्यासाठी पनीर काही वेळ पाण्यात उकळावे आणि त्यात थोडी तूर डाळ टाका, ज्याला अरहर की दाल असंही म्हणतात, आणि 10-15 मिनिटांपर्यंत त्याला सोडा. जर त्याचा रंग 10-15 मिनिटांनी लाल झाला तर त्यात रंगाची थोडीशी भेसळ आहे. पण ही चाचणी फक्त रंगांची भेसळ शोधण्यासाठीच आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पनीरमधील रंग ओळखू शकता आणि तुम्ही पनीर शिजवता तेव्हा देखील तुम्ही बघू शकता की शुद्ध पनीर शिजवल्यावर त्यातील पाण्याचे प्रमाण नक्कीच बाहेर पडेल, पण त्याचा आकार मात्र तसाच राहील. पण जर ते कृत्रिम पनीर असेल तर त्यातूनही पाणी नक्कीच बाहेर येईल.
पण काय होईल, ते कोरडे होईल आणि याचा अर्थ त्याच्या संरचनेचे नुकसान होईल. आणि असे का घडते याचे कारण म्हणजे त्यातील स्टार्चमध्ये ॲडिटिव्हची भेसळ केली गेली आहे, ज्यामुळे ते उष्णतेच्या उपस्थितीत खराब होईल. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले होते की पनीरमध्ये डिटर्जंट किंवा वॉशिंग सोडा देखील मिसळला जातो. आता ते कसे शोधायचे हे अगदी सोपे आहे. बघा, यामध्ये तुम्हाला पनीर पाण्यात टाकून हलके हलके फिरवावे लागेल. जर ते पनीर साबणासारखे चिकट वाटत असेल तर तुम्ही स्पर्श करू शकता आणि हे बघा की त्यावर काही चिकटपणा असेल साबणासारखा, आणि जर का ते पाणी फेसाळले आहे तर मग त्यात नक्कीच डिटर्जंट मिसळले आहे, कारण ते तुम्ही पाण्यात शुद्ध पनीर टाकले तर मात्र ते पाणी नितळ आणि स्वच्छच दिसत राहील. मित्रांनो, पनीर हा एक छान प्रोटीन सोर्स आहे. त्यात कॅल्शियम आणि पोषक तत्वांचा पण चांगला सोर्स आहे. असा विचार करून आपण जे भेसळयुक्त पनीर खात राहिलो तर त्याचा फायदा होण्याऐवजी मात्र आपल्याला नुकसानच होईल. आजच्या काळात भेसळयुक्त अन्नापासून दूर राहणे खूप कठीण झाले आहे, परंतु तरीही आपण आपल्या आरोग्याची जितकी काळजी घेता येईल तितकी काळजी घेतली पाहिजे आणि यासाठी आपण आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण थोडेसे भेसळयुक्त अन्न जरी खात असलो तरी आपण ते शोधू शकत नाही, तर आपली मजबूत रोगप्रतिकारक शक्ती त्याविरुद्ध लढू शकते. आपल्या सर्वांना माहित आहे की पनीर हा प्रोटीनचा खूप चांगला स्रोत आहे. विशेषतः जे लोक शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी तर पनीर हा एक खूप छान प्रोटीन सोर्स आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत हे सर्व भेसळयुक्त पनीर बनवले जात आहे. पण हे सर्व पाहून लोक मात्र पनीर खाणेच बंद करतील. तर असे न करता तुम्ही जे पनीर आणत आहात ते शुद्ध आहे की नाही हे शोधण्यासाठी ह्या सर्व टेस्ट तुम्हाला नक्की मदत करतात. तुम्ही पनीर घरी बनवू शकता. मला माहिती आहे की ही प्रक्रिया थोडी लांबलचक आहे, त्यामुळे तुम्ही ते घरी बनवण्याचा प्रयत्न करू शकता. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा ते बनवता येत नसेल तर तुम्ही ते बाजारातून आणू शकता. आम्ही तुम्हाला काही चाचण्या सांगितल्या आहेत ज्याद्वारे तुम्ही तुमचे पनीर चांगले आहे का याची खात्री करू शकता. याशिवाय जर तुम्ही बाहेरून पनीर आणत असाल तर ते ताजे ठेवणे पण खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पनीर ताजे ठेवण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे की जेव्हा तुम्ही पनीर बाजारातून आणता तेव्हा ते रेफ्रिजरेटरमध्ये पाण्यात ठेवल्यास तुमचे पनीर जास्त काळ टिकते, ते लवकर खराब होत नाही. FSSAI नेहमी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर अन्न भेसळ ओळखण्यासाठी विविध टेस्ट हे अपलोड करीत असतात. याचा आपण नक्कीच सगळ्यांनी उपयोग करून घेतला पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.